विविध मागण्यांना घेऊन महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने आज मंगळवारी चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा व वेतन श्रेणी मिळण्याबाबत, तलाठी व तत्सम पदांमध्ये दहा टक्के आरक्षण मिळण्याबाबत, कोतवालांना कायमस्वरूपी दरमहा पगारात पंधराशे रुपये प्रवासी भत्ता देण्यात यावे, कोतवालांना भविष्य निर्वाह निधी देण्यात यावे, मयत कोतवाल यांच्या कुटुंबातील व्यक्तीला अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यात यावी, कोतवालांना दहा हजार रुपये अग्रिम देण्यात यावे, कोतवाल यांची शिपाई संवर्गातील पदोन्नती वयोमर्यादा शिथिल करण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी चंद्रपुरात कोतवालांनी धरणे आंदोलन केले.
सत्तर वर्षापासून महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना चतुर्थ श्रेणीकरता झुंजत आहे, परंतु आजपर्यंत शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे शासनांना शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी कोतवालांच्या चतुर्थ श्रेणीचा मार्ग मोकळा करावा व संपूर्ण राज्यातील महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन शासनाने त्यांचं आत्मबल वाढवावं व त्यांचं जीवन जगण्याची जीवन जगण्याची स्फूर्ती त्यांच्यामध्ये निर्माण करावी, ही शासनाला कळकळीची विनंती आहे.
आमच्या कोतवालांच्या प्रमुख मागणी म्हणजे चतुर्थ श्रेणी आणि चतुर्थ श्रेणीसोबत काही आमच्या खाजगी मागण्या म्हणजे पर तलाठी संवर्गात वगैरे आमचं आरक्षण अशा मंत्रालय स्तरावर ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्या संबंधात महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने चोवीस तारखेपासून शासनाचे लक्ष वेधण्याकरता चोवीस तारखेला धरणे आंदोलन, पंचवीस तारखेला कामबंद आंदोलन आणि या मागण्या मंजूर न झाल्यास सव्वीस तारखेपासून मुंबई येथील आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन करण्याचे ठरवलेले आहे.